नमस्कार पालक मित्र, आपल्या मुलाच्या प्रवेशासाठी चिंतित आहात? घाबरू नका. आपल्या पंचक्रोशीतील उपक्रमशील हायस्कूल म्हणजेच के के वाघ हायस्कूल धोडंबे येथे अभिनव बालविकास मंदिर ते इयत्ता 10वीपर्यंत सेमी आणि नॉन सेमीचे सेपरेट वर्ग भरवण्यात येतात. प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र शिक्षक आहे. भव्य अशी इमारत, भव्य असे पटांगण आणि भव्य अशा इमारतीच्या ह्या पटांगणामध्ये विविध उपक्रम आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता राखली जाते. चला तर आपण एकदा बघूया त्यातलेच काही उपक्रम आणि आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया.
आधी वंदूया भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.